शहाऐंशीव्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त आपण सर्व सभासदांचं सहर्ष स्वागत करत असताना मीटिंगचे महत्त्वाचे विषय जे आहेत, सभेचे सूचनापत्राचे आपल्या सर्वांना जागेवरती अहवाल मिळालेले आहेत.
कोण तुला सांगितलंच नाही
मी सर्व विषयांचं एकदा वाचन करतो आणि त्यानंतर आपण एक एक विषय घेऊ. डायरेक्ट एक एक विषय घेऊ. यामधील आजच्या सभेचा प्रथम विषय आहे संस्थेच्या मागील पंच्याऐंशी वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. आपली मासिक वार्षिक सर्वसाधारण सभा मागील ही एक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी याच ठिकाणी झाली होती. तर तिचा वृत्तांत पुढील प्रमाणे.
मागच्या सभेचे विषय वाचा गाडी कसं
असं करू का? मागील सभेचे विषय
प्रोसिडिंग वाचायचं का सगळं? नाही वाचायचं तुम्ही म्हटले
नाही, विषय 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 फक्त वाचा.
हा हा
मागच्या सभेचे
नाही नाही ते तो वाचला एक नंबरचा विषय त्यांनी वाचला, त्याचा वृत्तांत वाचून दाखवायचा का?
नाही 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 नाही.
माग
माग मागील सभेत अकरा विषय होते, ते असे होते. त्याच्यामध्ये मागील सभेचा प्र प्रथम विषय होता चौऱ्याऐंशी वार्षिक सर्व सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. त्यानंतर विषय नंबर दोन होता तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचा वैधानिक लेखापरीक्षण झालेल्या हिशोबास पत्रकास मान्यता देणे. विषय नंबर तीन होता दोन हजार तेवीस चोवीस अंदाजपत्रकापेक्षा जादा झालेल्या खर्चास मंजुरी देणे. संचालक मंडळाने शिफारस केलेल्या दोन हजार चोवीस पंचवीस अंदाजपत्रकास मान्यता देणे. त्यानंतर विषय नंबर चार होता संचालक मंडळाने शिफारस केलेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणीस मान्यता देणे. त्यानंतर विषय नंबर पाच होता दोन हजार तेवीस चोवीसच्या वैधानिक लेखापरीक्षण अहवालाची माहिती घेऊन त्या स्वीकृती देणे. त्यातील विषय नंबर सहा होता मान्य निबंधकांनी जाहीर केलेल्या पॅनलमधील पात्र वैधानिक लेखापरीक्षकांची सन दोन हजार चोवीस पंचवीस सालाकरता नेमणूक करणे. विषय नंबर सात होता सन दोन हजार बावीस तेवीसच्या लेखापरीक्षण दोष दुरुस्ती अहवाल व त्यावरील निबंधकांच्या निर्देशकांची माहिती घेणे. विषय नंबर आठ होता सन दोन हजार चोवीस पंचवीस सालाकरता लागणाऱ्या सर्व प्रकारच्या कर्ज मागणीबाबत विचार करणे.
त्यानंतर विषय नंबर नऊ होता पायाभूत सुविधा योजनेअंतर्गत संस्थेमार्फत वेअरहाऊस व्यापारी बांधकामाचा प्रगती आढावा घेणे. विषय नंबर दहा होता अधिमंडळाच्या वार्षिक सभेस अनुपस्थित राहण्याबाबत आलेल्या अर्जास मान्यता देणे. विषय नंबर अकरा होता ऐनवेळा येणाऱ्या विषयांचा माननीय अध्यक्षांच्या परवानगी विचार करणे. आणि यामधील विशेष असा विषय होता मागील सभेच्या वृत्तांत विषय नंबर चार संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणीस मान्यता देणे. यामध्ये आपण सर्व सभासदांनी जी काही आपण नफा वाटणी दहा टक्के प्रमाणे केली होती ती आपण सर्वांनी मागील सभेस ती इमारत बांधकामास सर्वांमध्ये दिलेली होती. असा त्यामधील मागील प्रोसिडिंगमधील महत्त्वाचा विषय होता.
पुढचा घ्या दोन नंबर विषय. विषय दोन नंबर घ्या.
विषय क्रमांक एक मंजूर म्हणा ना मग.
विषय क्रमांक एक,
एक नंबर मंजूर.
विषय नंबर एक मंजूर का? बोला बोला गायकवाड साहेब बोला.
याच्यामध्ये या सभासदांनी काही याच्यामध्ये चर्चा करून सुचवलेले जे विषय होते त्याची पूर्तता झालेली आहे का?
नाही सांगा ना.
आपण चर्चा ज्या वेळेला केली आयत्या वेळच्या वेळेला तुम्ही काही विषय मांडले तर त्याची पूर्तता केली का एवढंच मला विचारायचं.
झाली म्हणा, झाली म्हणा.
का?
ते मागच्या वर्षीच
विषय सांगा ना.
त्यामधील चेअरमन साहेबांनी त्यांच्या प्रस्ताविकामध्ये मला वाटतं सगळ्याचा हे केलेलं आहे. त्या पद्धतीनं जनरिक मेडिकल असेल त्याचं लायसन्सचं काढून काम चालू आहे, ते लवकरच हे होईल, प्रगतीपथावर होईल. त्यानंतर कॉमन सर्व्हिस सेंटर ते जे नवीन काही सॉफ्टवेअर झालेले आहे त्याला ते अटॅच आहे.
ऐका ना गाडे गाडेकर साहेब, गायकवाड साहेब, तुमचं काय विषय तो सांगा, त्याचं उत्तर देतो ना मी.
तो तोच विषय झाला. त्यांनी आता जे खुलासा चालवलाय ना तोच जे विषय मांडले होते ना आता ते मेडिकल
हा, आता मी प्रस्तावनेमध्ये सगळ्याचा उल्लेख केला, सांगितलं तुम्हाला क्लिअर सगळं.
नाही नाही ते नाही, यांच्याकडून त्याची पूर्तता झाली का म्हणून ते विचारून घ्यायचं.
अहो सविस्तर बोललो ना मी त्याच्यावर, काय आता अडचण, सविस्तर सांगितलं गायकवाड साहेब.
झाली म्हणा ना गाडी.
हा
गाडेकर
नंबरच्या सभेचा विषय नंबर दोन आहे. संस्थेने दोन हजार चोवीस पंचवीस वार्षिक अहवाल एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संपलेला वैधानिक लेखापरीक्षेत झालेल्या हिशोबास मान्यता पत्रकास मान्यता देणे. आपण सर्वांसमोर अहवाल आहे.
चोवीस पंचवीस
पान नंबर आठ ते पान नंबर तेरा यावरती आपलं सर्वां ताळेबंद, नफा तोटा पत्रक, अंदाज हा सर्व दिलेला आहे. यामध्ये कोणास काही अडचण असेल किंवा प्रश्न असेल तर विचारा.
ते हा मला असं विचारायचं स्पष्टीकरण मिळालं.
मंजूर आहे का अजून विचारतो,
आपण
आहे का कोणाला काय विचारायचं का?
आहे का विचार,
सर्वांकडे अहवाल आहेत. या सभेच्या निमित्ताने
याच्यात याच्यात नाही का
आहे का विचार?
जिल्हा परिषद सदस्य सौ संगीता भोसले तसेच माऊली शेठ खंडागळे हे उपस्थित झाले.
येते गायकवाड साहेबांना माहिती आहे.
त्यांचं संचालक मंडळाच्या आम्ही सर्वांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांनी स्टेजवर यावं असे मी त्यांना विनंती करतो.
अच्छा अच्छा, काय काय?
या ठिकाणी
बोला बोला.
आशाताईंना माऊलींना विनंती, आपण व्यासपीठावर यायचं. बोला गायकवाड साहेब बोला.
तुम्ही विषय नंबर दोन दिलाय, त्याचे पान नंबर सांगितले. त्याच्यामध्ये माझा एक विषय असा आहे, मगाशी चेअरमन साहेबांनी त्याचा जरा थोडा खुलासा केला, पण तो संपूर्ण मला काय कळला नाही की इमारतीला जी परिस्थिती आहे आणि अंदाजे ठोक इतके पैसे लागतील किंवा हे, तर मला एक त्याच्यातलं डिटेल असं पाहिजे की आपलं जे प्लॅन एस्टिमेट तयार झाले, कारण त्याच्यापेक्षा पैसे पुढे जास्तच जाणार हे मलाही माहिती आहे, परंतु जे प्लॅन एस्टिमेट झाले ते कितीचं आत्तापर्यंत आपण तुम्ही जे सांगितलं एक कोटी सत्तर लाख त्यांना दिले, ते दिले, देणे किती राहिले त्याचा अंदाज सांगितला आहे, परंतु यथंभूत त्याचं जे प्लॅन एस्टिमेट होतं त्याची रक्कम किती आपण आतापर्यंत जे हा
सांगतो, तुम्ही मगाशी ऐकलंच नाही म्हणून. आपण टोटल पंचवीस हजार स्क्वेअर फूटचं आपलं काम होते आणि आपण तेराशे सत्याहत्तर रुपयाप्रमाणे आपण ते स्क्वेअर फूट म्हणून काम त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याच्यामधले आपण अंदाजे म्हणजे जे एस्टिमेट आपल्या हातात आलं, आता शेवटी काम टायमात जर झालं तर आपण त्या रकमेमध्ये तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये त्याला एकूण खर्च आहे आणि आतापर्यंत एक कोटी सत्तर लाख रुपये आपण कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी दिले. ते दिले असताना अजून त्याला जवळजवळ माझ्या अंदाजे चाळीस पन्नास लाख रुपये देणे, म्हणजे पावणे चार कोटी तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये टोटल त्या सगळ्या इमारतीचा आपल्याला खर्च आहे. आता थोडासा तुम्ही म्हटल्याप्रमाणे थोडा माझा खर्च वाढेल, ते पुढच्या मीटिंगमध्ये आम्ही नक्की सांगणार आहे, पण पारदर्शकपणानंच बिल्डिंगचं काम त्या ठिकाणी आपण कमी, कारण आता रेट सगळे वाढलेले आहेत, पण ते सगळे वाढलेले असताना आपण काटकसरीने आणि कुठलेही पैसे किंवा कुठलेही वायात खर्च त्या ठिकाणी आपण करत नाही आणि बिल्डरला सुद्धा आपण त्याचे आपल्याकडे पैसे कसे जमा राहतील हा त्या ठिकाणी आपण विचार करतो. अजून काय विचारायचं आहे का?
नाही नाही एक तुम्हाला सांगू का, तुमचा जो सभासदांना कर्ज वाटप करून याचा त्याचा नफा होऊन होऊन जो होतो त्याच्यापेक्षा आपली जी एक पहिली इमारत आहे त्याचे भाड्याने देऊन किती पैसे येतात, ती इमारत झाल्यानंतर किती वाढतील आणि या संस्था त्याच्यावरती किती पुढे जाईल याचा अंदाज असल्या कारणाने बाकी काय बोलत.
हा, पुढच्या वर्षी या मीटिंगला नक्की सांगेन ना तुम्हाला, चांगला डिव्हिडंड दिलं तुम्हीच म्हणणार की पैसे आले.
चेअरमन साहेब, पुढे पुढे चला.
करा.
आजच्या विषय नंबर दोन मध्ये झालेले आहे, याला मान्यता द्यायची का असेल शंका तर विचारा.
विचारू दे ना शंका त्यांना.
मंजूर मंजूर, चला चला पुढं.
विषय नंबर तीन आहे दोन हजार चोवीस पंचवीस अंदाजा पत्रकापेक्षा जास्त झाले खर्चास मंजुरी देणे. पान नंबर
तुम्ही ते हे नाही लावले.
बारा तेरा यावरती दिलेलं आहे, मी वाचन करून दाखवतो.
नाही नाही विचारा, कोणाला काही शंका आहे त्याच्याबद्दल विचारा.
ते त्याच्यावरती कोणाला शंका असेल तर विचारा.
चला, म्हणजे त्याला रोज उत्तर देता येईल ना. ते काय मगाशी मी प्रस्तावनामध्ये सांगितले, कुटुंब मोठं झालं खर्च थोडा वाढणार आहे का कमी होणार आहे? नाही, पण ते काय असं वायात मग सांगितलं का वायात खर्च अजिबात कुठलाही रुपया आपण त्या ठिकाणी करत नाही आणि करणार सुद्धा नाही. हा सरपंच वाडा.
जो व्यवसाय कर आपण दाखवलाय अंदाजे खर्च दहा हजार, प्रत्यक्ष खर्च एकाहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये, जादा झालेला खर्च एका एकसष्ट हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. माझ्या मते असं आहे, व्यवसाय कर आपण जर त्यांच्या वकील दिला, आपण ती मागणी केली तर बरेचसे व्यवसाय कर मागचे सगळ्या संस्थेला आलेले आहेत, पण आपल्या संस्थेला हा व्यवसाय कर रिटर्न का आला नाही?
आपला हा जो व्यवसाय कर या ठिकाणी दिलेला आहे त्याची तरतूद गेल्या वर्षी आपण केली नव्हती. या वर्षी त्या ज्या काही पावत्या असतील त्याचा टी डी एस कापला दोन वर्षाचा एकदम कापण्यात आलेला आहे बँकेकडून, आपण सी एकडे फाईल दिलेली ते आपल्याला वसूल होईल. तरतूद नसल्यामुळे तो जादा झालेला आहे.
मागच्या वेळेस आपण सरपंच साहेब त्याची तरतूद केली नव्हती. मगाशी माझ्या प्रस्तावकेत मी सांगायचं राहिलं की ह्या तालुक्यामध्ये एकमेव संस्था आहे की जी तरतुदीमध्ये एक नंबरला आपण सगळं आपल्याला जे पैसे गुंतवायचे असतात, बाकी सगळ्या संस्थेचा तुम्ही अहवाल पहा आणि आपल्या संस्थेचा अहवाल पहा. आपली संस्था गुंतवणुकीमध्ये तरतुदी करण्यात ती मागच्या वेळेस चुकून आमच्याकडून राहिली, परंतु सगळ्यात चांगलं म्हणजे उद्या काही संस्था मोठ्या आहेत पण त्यांच्या तरतुदी एवढ्या नाही आहेत. आपण सगळ्या तरतुदी करून हे काम त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामुळं ठीक आहे ना, नक्की तुमची सूचना मंजूर ना.
माझं म्हणणं वेगळं होतं ना, ना, का हे ना रिटर्न मिळतो आपल्याला.
ती तरतूद झाली नव्हती पण ते आपण आता केलंय त्याच्या यावेळेस ते त्याचं
टी डी एस परत मिळेल.
या पुढे, चला पुढं.
पुढचा
आहे का त्याचा तीन नंबर मंजूर का?
विषय नंबर चार आहे संचालक मंडळाने शिफारस केलेल्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या नफा वाटणीस मान्यता देणे. पान नंबर पाच वरती यावर्षी जो झालेला नफा त्याचे केलेल्या डिव्हिडंड वाटपाची शिफारस, इमारत निधी शिल्लक नफा.
सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न,
हा आता महत्वाचा विषय बोला
सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हा.
बोला ना बोला ना.
मी नाही बोलणार.
थोडाफार वाढवता येईल का लोकांचं म्हणणं आहे?
ते बिल्डिंग
हा
वाढवता येईल का?
तिकडे बिल्डिंग राहिली आतमध्ये.
बोला बोला, तुम्ही सांगितलं तर मला हे होणार आहे ना, बोला ना.
माईक द्या, माईक.
नाही नाही, सध्या काय आहे, बिल्डिंगचं काम अपूर्ण आहे,
अहो ते म्हण.
अरे लोकां.
त्यांनी दिलेला नफा मला वाटतं योग्य आहे.
या सभेच्या निमित्ताने नारायणगाव नगरीचे लोकनियुक्त प्रथम भाऊभाऊ पाटे, त्यांच्या समवेत आलेले विकास भाऊ तोडकरी, बाळाभाऊ वावळ, तसेच सचिन भाऊ तोडकरी, विकास बाबा खैरे, आपण सर्वांचं सहर्ष स्वागत. भाऊभाऊंना विनंती आहे आपण स्टेजवर यायचे.
या या इकडं
अजित भाऊ वाजगे असतील, संतोष भाऊ वाजगे असतील, आपला सर्वांचं संचालक मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. हेमंत भाऊ कोल्हे असतील, विकास नाना तोडकरी असतील, आपण पुढे यायचे, सर्वांना विनंती आहे.
या.
गणेश भाऊ पाटे, विषय चाललेला आहे गणेश भाऊ नफा वाटणीचा, आपलं काय म्हणणं असेल तर मांडा.
हो चला, हो या ना दादा, वरती जागा आहे ना, आम्ही सोफा सेट टाकले, असं काय करता?
गणेश भाऊ पडवळ, संचालक विघ्नहर सहकारी कारखाना, आपण स्टेजवर यायचंय प्लीज.
नफा वाटणीमध्ये नऊ टक्के जो नफा सुचवलेला आहे संचालक मंडळाने, मला वाटतं आता जे काम चाललं आहे त्यामुळं जी नफा वाटणी केलेली आहे ते योग्य आहे, त्याला सगळ्यांनी आपण मान्यता द्यावी.
नाही कोणाचं काय म्हणणं असेल सांगा. शेवटी यावर्षी आपल्याला काटकसर करावंच लागणार आहे. एकदा जर हा बोला ना, बोला बोला, एक दिवस आहे
नऊ टक्के नफा मेंबर डिव्हिडंड जो नऊ टक्के दिलेला आहे नाना, मागच्या वर्षी आपण काम चालू करायचं होतं म्हणून आपण सर्व डिव्हिडंड काय केलेला आहे
नऊ टक्के मान्य आहे म्हणे.
चव्हाण.
तो बांधकामाला वर्ग केलेला आहे.
हो
त्याच्यामुळे मागच्या वर्षीच सभासद नाराज होते, ते यावर्षी दिलेला जो नऊ टक्के आहे तो सभासदांना देण्यात यावा. रमेश शेटणी मांडलेली जी सूचना आहे त्याला माझी मान्यता राहील.
शंभर टक्का ते तर तरतूदच केली, ते देणारच आहे ना, आम्ही यावर्षी घेणार नाही.
मग नाही म्हटलं तर तुम्ही करा नऊ टक्के, नाही तर मग दहा टक्के मागा. तर बोला धरा.
अहो शेवटी दहा टक्के काय तुम्ही शेवटी पंधरा टक्के वीस टक्के मागायचा अधिकार आहे तुम्हाला, त्याच्याबद्दल वाद नाहीये.
अहो वा- वाढवता येईल का नाही?
पण एवढं
दहा टक्के दहा दहा टक्के करून टाका म्हणे, दहा टक्के.
कोणाचं काय म्हणणं आहे का याच्यावर? बोला.
अहो ऐका ना, संस्था हे बघा, संस्था तुमचीच आहे.
दहा टक्के राऊंड अप राऊंड.
माझा ऐका, एक अटिकेच आहे, माझा ऐका, संस्था तुमचीच आहे. दहा बारा टक्के काय शेवटी यावेळेस आपण तरतूद केली, पण बिल्डिंग कोणाची बांधतोय, काम कोणाचं करतोय आपण? संस्था मोठी कधी होणार आहे? संस्थेला आपण जर काहीतरी मोठं पण दिलं तर संस्था मोठं होणार आहे ना.
काय मला दिलं की खिशातून का काय मला खिशात
आपण हा?
नफा वाटणी केलेली आहे, कशा पद्धतीने नफा वाटणी करावी ही सूचना मी मांडतो.
आणि पुढच्या वर्षी तुम्ही जास्त
हो, बारा टक्के करा, बारा टक्के, बारा टक्के करा, बारा टक्के, बारा टक्के करा.
बारा टक्के करा.
गायकवाड साहेब, ऐका ना, बरोबर आहे, आपण सुद्धा संस्थेमध्ये काम केलेलं आहे गायकवाड साहेब,
हॅलो, ऐका ऐका ऐका, माझ्या सगळ्या सभासदांना विनंती आहे,
आपण तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे सगळी.
माझी सभासदांना विनंती, आपण मागच्या वेळेस सभासदांनी सगळ्यांनी सगळ्यांनी आपण डिव्हिडंड दिलेला आहे, यावेळेस दिलाय तो योग्य आहे. आणि कारण का माहिती आहे का, पुढच्या वेळेस बांधकाम चालू आहे, पुढच्या वेळेस बिल्डिंग बांधकाम झाले ना आपण त्यांना पंधरा टक्के द्यायला.
अहो ज्यावेळेस ज्यावेळेस उत्पन्न चालू होतं त्यावेळेस वाढणारच आहे ना. ज्या हक्काने इथं मागताय त्या हक्कानं आपल्या जवळचे सहकारी, आपण त्यांना जामीन आहोत, ज्यांना साक्षीदार आहोत, त्यांचे पैसे वसूल करायला पण आम्हाला किती त्रास होतोय.
हे मंजूर करा, मंजूर करून घे.
आणि ज्या मंडळींनी संस्थेमध्ये काम केले, संस्था त्या ठिकाणी कशी चालती, संस्थेचा काय अडचणी आहे हे आपल्याला माहिती असताना जर आपण हे मांडत असाल, आम्हाला काय जेवढे पैसे उरतात तेवढे तुम्हाला देतोय ना, का आम्ही संस्थेला राखून ठेवतोय काय?
ना ना डिव्हिडंड जो वाटणीत दिलेला आहे तो मंजूर करा असं सर्वांच्या वतीने.
ठीक आहे, ओके, सगळ्यांचं मनापासून आभार.
धन्यवाद. या सभेच्या निमित्ताने वसंतदादा पतसंस्थेचे उपाध्यक्ष म्हणा राजू शेठ व पाटे, त्याचप्रमाणे प्रसिद्ध द्राक्ष शेत व्यापारी अमित भाऊ चव्हाण, त्याचबरोबर सचिन शेठ फुलसुंदर हे उपस्थित झाले, त्यांचंही संचालक मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत. सभेचा विषय नंबर पाच आहे सन दोन हजार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वैधानिक लेखा परीक्षण अहवालाची माहिती घेऊन त्या स्वीकृती देणे. पान नंबर चौथावर चौदावरती अहवाल दिलेला आहे लेखा परीक्षणाचा. पान नंबर सोळावरती चौदा सॉरी त्यावरती दिलेला आहे आणि त्यात त्यालाच अनुसरून विषय नंबर
मंजूर मंजूर
सहा पण आलेला आहे.
लेखा परीक्षणाचा तो त्यांनी निर्णय घेऊ दे ना संचालक
काय आहे दो काय दोष नाही ना मग
जा
त्यामध्ये गंभीर असे काही दोष नाही आहे.
ते मंजूर करा.
ऑडिट वर्ग ब आहे.
ऑडिट वर्ग ब आहे तो काय
मंजूर करा.
बोला बोला गायकवाड दे ना बाबा, गायकवाडांना माईक
आहे तर संस्थेची जी
त्याच्या त्याच्यावर आयनवेच्या विषयावर बोलणार आहे मी, ते तो मंजूर करा आता,
ये इकडे ये, या
तिथं ठेव माईक.
ये इकडे.
मंजूर करा तो ना.
हा मंजूर
हे जे
मंजूर करा नाही, मंजूर करा.
लेखापरीक्षण झाले लेखापरीक्षण झाले त्याच्यामध्ये ब वर्ग मिळाला आहे, त्याच्यामुळे थोडी शंका आली, तर त्याच्यात शक काय घेतले?
त्यामध्ये महत्वाचं काहीच नाही, परंतु ब वर्ग मिळण्याचं कारण असं का जी वसुली आहे ती ऐंशी टक्क्याच्या वर लागती, आपली वसुली आहे सत्तर टक्के. कारण गेल्या वर्षी याचं उत्तर चेअरमन साहेब देतील.
ऐका ना, मगाशी मी प्रस्तावकामध्ये सांगितलं की आपली बँक वसुली नियमाप्रमाणे जरी आपण शंभर टक्के केलेली आहे, पण तशी वसुली आपली जवळजवळ
त्यांनी तोच विषय महत्वाचा.
अठ्ठ्याहत्तर शहात्तर टक्के झालेली आहे, बावीस चोवीस टक्के आपली थकबाकी आहे. आपण मंडळींनी शेवटी नाविलाजाने मी मगाशी सांगितलं की आपण शेतकरी वर्ग आहोत, आपण सांभाळून घेतो, तरी बँकेने यावेळेस आपल्याला एक चेकची नोटीस काढायला लावून मी मगाशी सांगितलं, शेवटी अवर्ग कधी मिळणार, तुमची वसुली त्या प्रमाणात पाहिजे ना,
नाही, त्या हा एक विषय फक्त एक,
म्हणून हो त्याच्यामुळे आपल्याला तो वर्ग मिळालेला आहे.
बाकी काही नाही ना.
हॅलो
पुढच्या वेळेस नक्की आता मी सांगितलंय
हॅलो
सचिवांना की मार्च आला म्हणूनच वसुली करायची नाही, बाराही महिने त्याची वसुली त्या ठिकाणी आपल्याला चालू ठेवायची. मी परत पुन्हा सांगतोय, एक पाच सहा प्रकरण आपण बिल केली ना तर लगेच वर्गात येईल पार.
नाना, जी पाच सहा प्रकरणं तुम्ही प्रास्ताविकमध्ये सुद्धा सांगितलं की पाच सहा प्रकरणं जर झाली तर तुमची वसुली नव्वद टक्क्याच्या पुढे जाणार. आता हा ब वर्गाचा जो विषय आहे तो मला वाटतं दोन तीन वर्ष त्या ठिकाणी आहे. तर या संदर्भात आपण काहीतरी कारवाई कठोर केली तर त्या ठिकाणी आपल्याला वसुली होईल. अशा पद्धतीने काम थोडंसं या वर्षाच्या माध्यमातून केलं जावं असं मला वाटतंय.
नक्कीच आपण सांगितलं की मी मगाशी तेच तेच सांगतोय ना की आपण
हॅलो हम्म. हॅलो
आपण जे रितसर जे प्रोसेसने जावं लागतं त्या प्रोसेसने आपण गेलोय आणि ती कारवाई आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
ए सोमा बंद येतो, चालू नाही, बंद येतो.
आहे अजून काही शंका का त्या विषयाबद्दल?
नाही नाही, ते वर्षभरामध्ये त्याची वाढ
फक्त वर्गात येईन त्याचं बघा पुढच्या वर्षी.
या चालू वर्षामध्ये त्याच्यामध्ये प्रगती व्हावी एवढीच सगळ्या सभासदांची अपेक्षा आहे. कारण काय होतं, तुम्ही संख्या तुम्ही सांग तुम्ही तुम्ही सांगितलेल्या आपले जे सभासदांची संख्या ही मोठी आहे, तुम्ही जे वक्तव्य केले ती पाच सात सभासदांच्या बाबतीतला विषय आहे, त्याच्यामुळं संस्था ब वर्गात जाते, यावर लक्ष दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं.
नक्कीच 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 पुढच्या वर्षी तुम्हाला वर्ग पाहायला मिळेल. माझं लक्ष चांगलं आहे की ज्या दिवसापासून मी तिथे गेलोय की आम्ही गेलोय, पण आता तुमच्याच काळात वाटलेली त्याच्यामुळे ते आम्हाला अडचणी होत्या.
सचिव सचिव पहिल्यापासून तोच, आता आमचं काय आणि त्यांचं काय.
चेअरमन साहेब, बरेच वर्ष
संपूर्ण सभासद आणि संस्था ह्या महत्वाच्या आहेत. ठराविक लोक तुम्हाला
गायकवाड साहेब, तुम्हाला पाहिलं ऐकायला मिळेल, आपण कुणाला फार माझ्या जवळचा आहे का लांबचा आहे त्याचा विचार केलेला नाही. जे संस्थेच्या हितासाठी जे काही करायला लागेल ते करायचं.
जे आपले अनेक वर्षे गाय कर्ज, म्हैस कर्ज आणि काही गाड्यांची कर्ज थकीत अशी आहे का ती दहा दहा वर्ष झाले, त्याच्यावर एकशे एकचे दाखले किती लोकांचे मिळाले?
आता अहो सरपंच साहेब, आता मी तेच सांगितलं,
चार पाच लोकांचे झाले.
पन्नास सभासदांच्या कार्यवाही.
पण आपल्या काळात जे वाटलेली प्रकरण त्यावेळेस आपण कुठल्या नियमाने, पण आम्ही एकशे एकच्या कारवाया केल्या.
त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं सगळ्यांनी एकशे एक दाखल करा.
नाव वाचून दाखवू का मग?
हा बरोबर आहे, केलं तर आम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे.
नाव वाचून दाखवू का? आता परत परत तेच सांगतो मी, तेच तेच प्रश्न तुम्ही विचारताय परत.
वसुली झाल्या पाहिजे.
मग तेच सांगतोय मी, माझ्या प्रस्ताविकेमध्ये मग सांगितलं, आता गायकवाडांना तेच सांगितलं, तेच सांगतोय.
चार पाच लोक नाही, बरीच लोक आहेत.
कारवाई आता ते बँकच कारवाई करतील.
बरं, पुढील विषय तो
डायरेक्ट जप्तीच्या नोटीस आहेत त्यांना.
पुढचा विषय घ्या मंजूर.
तेवीस चोवीसच्या लेखापरीक्षण दोष दुरुस्ती अहवाल व त्यावर निबंधकांची निर्देशकांची माहिती घेणे याला अनुषंगूनच तो विषय होता. त्यात तो काय गंभीर हे नाही दोष.
पुढचा घ्या विषय.
चला, मंजूर का?
मंजूर.
घ्या पुढचं, चला.
त्याच्यातील आठ नंबरचा विषय, सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरता लागणाऱ्या सर्व प्रकारच्या कर्ज मागणीबाबत विचार करणे. यासाठी यासाठी जे नवीन सभासद असतील, कोणाची सातबारांची फोड झाली असेल, कधी कर्ज घेतलं नसेल, त्यांनी डिसेंबर अखेर संस्थेकडे मागणी करायची असते. त्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत मागणी होते. अशा प्रकारचा हा विषय असतो. यामध्ये कोणाची काय सूचना असेल ती मांडावी. त्याचबरोबर आजच्या सभेच्या निमित्ताने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या व्यवस्थापिका माननीय सौ काळे मॅडम उपस्थित राहिले, त्यांचे मी संचालक मंडळ सभासदांच्या वतीनं हार्दिक सहर्ष स्वागत करतो.
आठ नंबर क्या मंजूर केलं?
ते काय नियमाप्रमाणेच आपण देत असतो ना
कर्ज मागणीच्या
हो, चला, नियमाप्रमाणे आपण कोणाला अडवत नाही, देऊन टाकतो. चला.
नववा नववा विषय घ्या.
नववा नववा
विषय नंबर नऊ आहे, पाव पायाभूत सुविधा योजनेअंतर्गत संस्थेमार्फत वेअरहाऊस व्यापारी बांधकामाचा प्रगती आढावा घेणे व निधी उभारण्यास मान्यता देणे.
विषय झाला.
ते सांगितलंय मी
प्रस्तावनामध्ये
सांगितलं, प्रस्तावनेमध्ये सांगितलं.
नानांनी तो विषय घेतलेला आहे, मंजूर करायचा.
हा, मंजूर मंजूर.
विषय नंबर दहा आहे, अधिमंडळाच्या वार्षिक सभेस अनुपस्थित राहण्याबाबत आलेल्या अर्जास मान्यता देणे. सदर विषयात कोणताही अर्ज आलेला नाहीये, तर या विषयाला फक्त
सगळ्यांची रजा मंजूर.
प्रवीण भाऊ या ना.
सगळ्यांची रजा मंजूर.
प्रवीण भाऊ डेरे.
यासाठी आपण सर्वांनी मान्यता दिलेली आहे. यानंतर विषय नंबर दहा आहे, ऐन वेळा येणाऱ्या विषयांचा मान्य अध्यक्षांच्या परवानगी विचार करणे.
विषय झालेच सगळे. कोणाचा विषय असेल तो विचारा, नाही तर मग मंजूर करा.
ऐनवेळचा विषय कोणाला काय मांडायचा आहे का?
हो, भाऊसाहेब, अकरा विषय, अकरावा.
झाला ना.
अहो, तेच ऐनवेळचा विषय कोणाला काय मांडायचं का? काही
ऐनवेळच्या विषयात एक विषय असा आहे का खत विक्रीचं जे दुकान आहे, खत औषधाचं, कारण आता फार मोठा प्रॉब्लेम
कोण बोलतोय? हा.
ते लिंकिंगचा एक विषय आता नवीन तयार झाला आहे.
शक्यतो सोसायटीने खतं आणि औषधाचं दुकान काढलं तर शेतकऱ्यांना योग्य दरामध्ये खतं औषधं मिळतील. त्यामुळं त्याच्यासाठी काही भागभांडवल आणखी उभारायचं असेल तर ते तुम्ही करू शकताय.
ऐका रमेश शेठ, मगाशी प्रस्तावनामध्ये सरपंच ऐका ना, मगाशी प्रस्तावनामध्ये मी सांगितलं मी खतं औषधाचे दुकान काढणार नाही, पण डीलरशिप नक्की सोसायटी घेईल आणि शेतकऱ्यांना खतं मिळवून देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करील.
अहो ते यांनी याचं दुकान टाकलं होतं ना ते राशनचं. नाही नाही
नाही नाही डीलरशिप घेणार ना आम्ही, आम्ही त्याची मागणी करतोय नक्की.
होलसेलर, फक्त होलसेल करताय.
हो, शेतकऱ्यांना शेत खतं उपलब्ध झाली पाहिजे.
मध्ये राशन मध्ये मध्ये राशनचं दुकान काढलं होतं आपण, त्यात गोंधळ झालाय ते
अहो ठीक आहे, असं म्हणून चालतं का? काहीच केलं नाही असं करून तुम्ही ती, अहो असं करून मग आता ती गोडाऊनच आपण उभी करून ठेवायला पाहिजे होती का वर्षानुवर्ष?
चांगलं भाड्याने द्या
काही करायचंच नाही का?
करा.
अहो करू ना आम्ही, तुम्ही फक्त साथ द्या, आम्ही करतो सगळं. संस्था शंभर वर्षाला संस्था जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात एक नंबर आली पाहिजे, हे मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही या शंका करायचं का नाही करायचं, करायचं का नाही करायचं, अहो जे करायचं ज्याच्यापासून आपल्याला फायदा तेच विषय आपण मांडतोय.
त्याच्यात नाही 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 विषय करायचा कारण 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 परत परत
आपण फक्त मांडले शेत डीलरशिप घेऊन शेतकऱ्याला खतं उपलब्ध करून देणं तोट्याचं आहे का? बरं असलं तोट्याचं तर आपला ना नफा ना तोटा याच्यावर चाललं काय, तो आपल्याला काय हे होईल का? शेतकऱ्याला खतं मिळली पाहिजेत ना, एवढीच गोष्ट आहे ना.
आहे ते चालू आहे, चालू ठेवा, चांगलं कार्य आहे, त्याच्यातून चांगलं निष्पन्न होईल, वाईट होणार नाही.
हो
तेव्हा आहे ते कार्य चांगलं चालू ठेवा, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
ओके, धन्यवाद. अजून कोणाचा काय आयबीएचा विषय आहे का?
अजून एक विषय आहे साहेब, आपलं एक कर्जमाफीचे मध्ये चाललं होतं त्यांनी, तर ते कर्जमाफी करू म्हटले आणि करतात म्हटल्यावर लोक काय करतात, शेतकरी कर्जमाफी होणार आहे म्हटल्यावर आपण कर्ज भरू, उद्या भरू, आज भरू, असं करून काही काही रखडले जातात आणि मग त्यांना ते व्याज भरावं लागतं.
बोला. आता ठीक, बरोबर आहे, शंभर टक्के
त्याच्यासाठी थोडंसं लोकांना माहिती व्हावं.
बरोबर. आपण मांडलेला प्रश्न आहे. यावेळी जे आपले कर्ज वसुलीचे ब वर्ग जे मिळाला ना, त्याला कारणच ते आहे की आपण बरेचसे शेतकरी म्हणजे गरीब शेतकऱ्यांनी भरले, पण मोठाले शेतकरी कर्जमाफी होणारे कर्जमाफी होणारे, पण ते आपल्या हातात नाही ना, ते शासनाचं धोरण आहे ना. शासनाचं धोरण ते शासनाने डिक्लेअर केल्यानंतर ते होणार आहे.
काय कसं
त्यामुळे आपल्या हातात ते काय नाही, आपल्या जे हातात आहे ते आपण सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करतोय.
नाही, आजच्या वार्षिक मिटिंगचा ठराव घ्या ना,
सरकार सरकारने दिलं.
नक्की वार्षिक मिटिंगचा सराव घ्या, आजच्या गोष्टींना शासनाला पाठवून द्या.
शासनाला पाठवून द्या ठराव.
चालते, धन्यवाद.
सरकारनेच हा विषय मान्य केलेला आहे, त्याच्यामुळे आपला ठराव अजून त्याच्यामध्ये पुढे केला तर ते होईल.
मागणी करीत राहायचं.
नक्की तुम्ही सांगितलेल्या सूचनेचा आपण दखल घेऊ.
ठीक आहे, मागणी करीत राहिला.
मागणी मागणी करा ना त्यांनी ठरावानुसार.
चला, अजून काय विषय कोणाला मांडायचा आहे?
विषय जर विषय कोणाला बोलायचे असतील तर पुढे या.
कारण आता मान्यवर बरेचसे आलेले आहेत, आपण आता लवकर सत्कार करून आपल्याला संपवायचे.
या यानंतर आपल्या संस्थेचं कामकाज चांगल्या पद्धतीचं आहे. संस्था देखील सर्व शेतकऱ्यां
फक्त एक माझी सगळ्यांना विनंती, प्रश्न विचारा. आपला एक फक्त अर्धा तास वेळ द्या, अर्धा तासात आपण सगळं संपवू.
आता सगळे विषय झालेले आहेत, पुढचं घ्या.
विचारायचं नाही आपण कोणाला. अहो एक दिवस तुमचा असतोय, परत म्हणते ना आम्हाला बोलायला दिलं नाही, असं नको.
आम्ही काही बोलल्यावर तुम्ही नाराज होणार.
संपला. माझे गटनेते दिलीप शेठ गांजाळे आले, आपण व्यासपीठावर यावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.